नमस्कार, भेळवाल्याकडे जसे बाहेर शेंगदाणे मिळतात तसे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे तयार करायचे, अगदी कुरकुरीत खुसखुशीत आणि अगदी पौष्टिक असे प्रोटीनयुक्त शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत.
नमस्कार, मी Rohini, Rohini's Healthy Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण आज Rohini's Healthy Kitchen मध्ये पाहणार आहोत. आता श्रावण महिना सुरू होत आहे, वेगवेगळे सण येत असतात, बरेचसे सण असतात श्रावण महिन्यामध्ये. त्यामध्ये आता नागपंचमी जवळ येत आहे, तर नागपंचमीसाठी चणे, फुटाणे, खारे शेंगदाणे भाजले जातात. तर आपण आज खारे शेंगदाणे अगदी भट्टीसारखे घरच्या घरी कसे तयार करायचे ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला लगेचच सुरुवात करू.
खारे शेंगदाणे बनवण्याकरता इथे मी एक बाउल शेंगदाणा घेतला. शेंगदाणे अगदी टपोरे निवडून स्वच्छ घ्यायचे आहेत. एखादा कडवट शेंगदाणा असेल तर तो बाजूला काढा. जर तुमच्याकडे टपोरे शेंगदाणे नसतील, घरामध्ये जे अवेलेबल असतील ते वापरले तरीसुद्धा चालेल. इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी अगदी थोडंसं गरम झालं की अगदी वन टेबलस्पून इतकं मीठ घातलं. पाण्याचं सुद्धा काही असं प्रमाण नाही आहे, तीन ते चार कप किंवा पाच कप जरी पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. पाणी इथे गरम झालं की त्याच्यामध्ये आपण सर्व शेंगदाणे घालूयात आणि मिक्स करून घेऊ. म्हणजे सर्व शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये एकसारखे मिक्स होतील आणि अगदी व्यवस्थित शिजण्यास मदत होईल. इथे आपण हे शेंगदाणे अगदी थोडेसे दोन मिनटं गरम झाले की याच्यावरती दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून देणार आहोत. ऑप्शनल आहे, नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण आतपर्यंत शेंगदाणा शिजला पाहिजे ना, याकरता हे नक्की करा. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवा. इथे दोन ते तीन मिनटं झाकण ठेवलं, काढून घेऊन बघू शकता अगदी शेंगदाण्याचा रंग अप्रतिम आलेला आहे. जसं भट्टीसारखे अगदी टपोरे शेंगदाणे हवे आहेत ना, तसे इथे शेंगदाणे तयार झाले. अगदी पाण्याचा रंग पाहू शकता आणि शेंगदाण्याचा. जर तुम्हाला अशा पद्धतीने जर शेंगदाणे इथे गरम करायचे नसतील, शिजवून घ्यायचे नसतील, तर तुम्ही अगदी पाच ते सहा तासासाठी मिठाच्या पाण्यामध्ये सुद्धा शेंगदाणे भिजत घालू शकता आणि त्यानंतर भट्टीसारखे शेंगदाणे भाजण्याकरता तयार करू शकता. इथे अशा प्रकारे दहा मिनटं झालेली आहेत आणि शेंगदाण्याचा रंग बघा अगदी अप्रतिम आलेला आहे आणि भट्टीसारखे शेंगदाणे तयार करण्याकरता इथे तयार झाले. आपण आता हे शेंगदाणे सर्व कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊ. अशा पद्धतीने इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण सर्व शेंगदाणे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अगदी पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण सुकू देणार आहोत, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चरायझर कमी होईल इतपत आपण ते सुकू देणार आहोत. इथे पाहू शकता शेंगदाणे गरम आहेत, आपण गरम पाण्यातून वाफवून काढलेले आहेत त्यामुळे अगदी गरम आहेत. अगदी कॉटनचा कपडा पाणी शोषून घेईल त्यामुळे कॉटनचा कपडा वापरा किंवा फॅनखाली पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि कढईमध्ये इथे मी दोन वाटी मीठ घेतलेलं आहे. मिठाचं काही असं प्रमाण नाही आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त जेवढे शेंगदाणे आहेत, क्वांटिटी आहे तितकं तुम्ही करू शकता. आणि हे मीठ दहा मिनिटांसाठी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
मीठ सतत अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, खाली अजिबात लागू द्यायचं नाहीये. मंद ते मध्यम गॅसच ठेवायचा आहे आणि छान असं मीठ शेकून घ्यायचं, गरम करून घ्यायचं आहे. इथे अगदी दहा मिनिटं मंद ते मध्यम गॅसवरती आपण मीठ चांगलं गरम करून घेतलं. आता यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. सर्व शेंगदाणे सुकलेले आहेत, त्यामधले अर्धे आपण शेंगदाणे सर्वप्रथम मिठामध्ये भाजून घेऊ. त्यासाठी सर्व शेंगदाणे आपण मिठामध्ये घालूयात. अशा पद्धतीने अगदी थोडासा शेंगदाण्याला ओलसरपणा असू शकतो, त्यामुळे सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, ही महत्त्वाची टीप आहे. जर तुम्हाला भट्टीसारखे खारे शेंगदाणे घरच्या घरी हवे असतील ना तर गॅसची फ्लेम मंद ते मध्यम गॅसवरच ठेवायची आहे. आता इथे तुम्हाला अगदी थोडंसं शेंगदाण्यावरती मीठ लागलेलं दिसेल, थोडासं ओलसर शेंगदाणे असतात त्यामुळे, पण काही हरकत नाही. अगदी पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता सर्व शेंगदाण्यावरचं मीठ निघून जाईल. अशा पद्धतीने इथे सतत हलवायचं आहे. गॅस जर मोठा केला तर शेंगदाणे करपतील, त्यामुळे मोठा गॅस अजिबात करू नका. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जोपर्यंत आपले शेंगदाणे भट्टीसारखे तडतडत नाहीत तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम वाढवणार नाही. अशा पद्धतीने अगदी इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण शेंगदाणे असंच मंद ते मध्यम गॅसवरती भाजून घेत आहोत. अगदी छान असे शेंगदाणे तडतडतात. तर इथे पाहू शकता सर्व शेंगदाण्यावरची जे मीठ लागलं होतं ते निघून गेलेलं आहे. इथे पाहू शकता आणि तुम्हाला फरक दिसत असेल की जेव्हा ओलसर शेंगदाणे होते आणि आत्ता अगदी छान असे मिठामध्ये शेंगदाणे इथे भाजलेले आहेत. अजून इथे पाच मिनटं आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अगदी छान असे तडतडले शेंगदाणे की अगदी कुरकुरीत शेंगदाणे होतात आणि शेंगदाणे अगदी प्रोटीनयुक्त आहेत, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खाल्ले जाणारे शेंगदाणे आहेत. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हे शेंगदाणे घेऊन जाऊ शकता. अगदी बाहेर भेळवाल्याकडे जसे शेंगदाणे मिळतात ना तशीच चव लागते, अप्रतिम चव लागते, अगदी कुरकुरीत लागतात आणि लहान मुलंसुद्धा हे शेंगदाणे आवडीने खातील. अगदी बाहेरचे भट्टीतून भाजून आणण्यापेक्षा घरच्या घरी असे शेंगदाणे तुम्ही भाजून बघा, तुम्हा सर्वांना नक्की आवडतील. हे शेंगदाणे अगदी महिनाभरसुद्धा असेच्या असे राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि इथे शेंगदाणे भाजले आहेत की नाही कसं समजायचं, तर हातामध्ये घ्या आणि अगदी त्याची वरची साल पटकन निघाली ना की शेंगदाणे अगदी भट्टीसारखे भाजले असं समजावं. आणि इथे अशा प्रकारे आपण आज भट्टीसारखे खारे शेंगदाणे अगदी घरच्या घरी अगदी झटपट असे तयार केलेले आहेत. अप्रतिम दिसतायत, चव भन्नाट लागणार आहे. कुरकुरीत, खुसखुशीत, प्रोटीनयुक्त खारे शेंगदाणे घरच्या घरी आपण आज बनवलेले आहेत. सर्व एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. खारे शेंगदाणे तर बनवून झाले. तुम्ही म्हणाल आता हे मिठाचं काय करायचं, तर मीठ अजिबात खराब होत नाही, ते वाया घालवू नका किंवा फेकूनही द्यायचं नाही आहे. कारण का मीठ म्हणजे माझी आई बोलते की मीठ म्हणजे लक्ष्मी असते, त्यामुळे मिठाचा तुम्ही अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा त्याचा वापर करू शकता. इथे आपण उरलेले सर्व शेंगदाणे मिठामध्ये अशाच पद्धतीने खरपूस असे भाजून घेणार आहोत. अगदी तुम्ही यामध्ये चणे फुटाणे जेव्हा तुम्हाला हवे तेव्हा असे खारे शेंगदाणे बनवून ठेवा. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हे मीठ ठेवून द्या, आणि जेव्हा हवे तेव्हा गरम करा आणि अशा पद्धतीने भट्टीसारखे खारे शेंगदाणे, भट्टीसारखे चणे फुटाणे भाजू शकता किंवा मखाणासुद्धा त्या मिठामध्ये भाजून घेऊ शकता. इथे पाहू शकता अशा पद्धतीने खारे शेंगदाणे आपले तयार झाले. भन्नाट चव, अगदी कुरकुरीत खुसखुशीत खमंगपणा इथे सुटलेला आहे. खमंग शेंगदाणे आपण भाजून घेतले आणि अप्रतिम दिसतायत. पाहू शकता अगदी भेळवाल्याकडे बाहेर मिळतात तशीच अप्रतिम चव. जेव्हा तुम्हाला खावेसे वाटतील ना अगदी मधल्या वेळामध्ये, तर पटकन असे खारे शेंगदाणे बनवून बघा. आणि श्रावणामध्ये आता उपवास असतात, सोमवार असतात, मंगळवार असतात, म्हणजे भरपूर असे उपवास असतात. त्यामुळे अगदी महिनाभर टिकणारे एकदा बनवून ठेवा आणि महिनाभर तुम्ही खाऊ शकता. आणि अप्रतिम चवीचे कुरकुरीत भेळवाल्याकडे मिळतात तसे अगदी तुम्ही घरी भेळ बनवली तरी त्या भेळमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे शेंगदाणे घालून खाऊ शकता. पोह्यामध्ये सुद्धा वरून टाकले तरी चव अप्रतिम लागणार आहे.
आपण आज बनवलेले खारे शेंगदाणे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि छानशा हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा आणि जर Rohini's Healthy Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.